नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कंपनी हवालदार मेजर पीरू सिंग यांच्याबद्दल. कधीकधी एक माणूस अख्ख्या लढाईचे चित्र बदलतो, हे आहे अशाच एका योद्ध्याचं थरारक सत्य. कंपनी हवालदार मेजर पीरू सिंग शेखावत, ज्यांनी मृत्यूला हसून सामोरे जात आपल्या पन्नास सैनिकांच्या जागी एकट्यानं रणभूमी व्यापली. वीस मे एकोणीसशे अठरा, राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यात जन्म झाला एका शेतकऱ्याच्या पोटी. लहानपणापासून देशप्रेमाने भारलेला, शिस्तप्रिय आणि धाडसी. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये ब्रिटिश आर्मीमध्ये भरती. देश स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला पाकिस्ताननं काश्मीरवर घुसखोरी केली. भारतीय लष्कराला आवश्यक होती ती अशा वीराची, जे भीतीशिवाय देशासाठी प्राण देण्यास तयार होते. अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस, भारताच्या सहा गढवाल रायफल्स रेजिमेंटला दिलं गेलं एक कठीण मिशन. नंगतेक भागात पाकिस्तानच्या बंकरवर कब्जा मिळवायचा. शत्रू उंच ठिकाणी होता, गोळीबार प्रचंड होता आणि जवान अडकले होते. पीरू सिंग, ज्यांना स्वतःला जखम झाली होती, त्यांनी युद्धभूमीत उतरायचं ठरवलं. आपले साथीदार एकामागोमाग एक पडत होते, पण पीरू सिंग थांबले नाहीत. त्यांनी बंकरकडे झेप घेतली. गोळ्यांचा मारा सुरू असतानाही एका बंकरमध्ये ग्रेनेड टाकून ते पुढे निघाले. मी मागे हटलो तर माझ्या साथीदारांचा मृत्यू व्यर्थ ठरेल. दुसऱ्या बंकरपर्यंत पोहोचताना ते जखमी झाले, पण तरीही ग्रेनेड टाकत पुढचा बंकरही नष्ट केला. एकट्याने ती बंकर उडवले, अनेक शत्रू सैनिक ठार केले आणि जेव्हा शेवटच्या बंकरकडे झेप घेतली तेव्हा एक गोळी त्यांच्या डोक्यात घुसली, पण त्यांचा हात त्या बंकरवर आधीच पोहोचला आणि शेवटच्या क्षणा क्षणीही त्यांनी ते उडवलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या युद्धात पीरू सिंग यांनी दाखवलेलं धैर्य अकल्पनीय होतं. मृत्यूनंतर त्यांना भारताचं सर्वोच्च शौर्य पदक परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं. ते सांगतात, शौर्य एक भावना असते जी काही सेकंदात उगमत पावते, पण तिचा प्रभाव शतकानुशतकं राहतो. पीरू सिंग हे नाव आज शाळांच्या भिंतीवर, सैनिकांच्या छातीत आणि इतिहासाच्या पानामध्ये कोरलेलं आहे. आपण जर स्वतंत्रपणे श्वास घेतो तर त्यामागं अशा शूरवीराचं रक्त आहे. शत्रू अनेक होते, पण पीरू सिंग एक होता आणि कधीकधी एक पुरेसा असतो. जय हिंद.